नमस्कार मंडळी, Cook with Pranitaमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण उपवासाचे पराठे आणि उपवासाचे सँडविचची recipe पाहिली होती. तर आज आपण उपवासाचे सांदण म्हणजेच धोंडस कसं बनवायचं याची recipe पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे गूळ दोनशे ग्राम, एक वाटी वरीचे तांदूळ, अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे आणि हे आहे किसलेले जायफळ पाव चमचा, अर्धा चमचा वेलची पूड, दोन चमचे तूप आणि हे घेतलं आहे एक चिमटीभर सैंधव मीठ. काजू बदाम आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहेत. आणि आता सर्वात शेवटी ही घेतलेली आहे मध्यम आकाराची काकडी, जिच्यामुळे आपली recipe एकदम खमंग अशी होणार आहे. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करत आहोत. सगळ्यात आधी आपण काकडीचे साले काढून घेऊया. काकडीची साले काढून झालेली आहेत. काकडी मधून कापून त्याच्या सर्व बिया आपण काढून घेणार आहोत. काकडीतील सर्व बिया व्यवस्थित आपण काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काकडी किसणीवर किसून घ्यायची आहे. काकडी किसून झालेली आहे. आता मी घेतलेला आहे गूळ. गूळ आपल्याला सुरीने बारीक करून घ्यायचा आहे.
गूळ बारीक करून झालेला आहे. गॅसवर कढई ठेवून आता मी हे तूप गरम करणार आहे. आता आपण ह्या गरम केलेल्या तुपामध्ये काकडीचा किस घालून थोडा तो परतून घेणार आहोत. आता आपल्याला ह्या काकडीमध्ये घालायचा आहे बारीक करून ठेवलेला गूळ. दोन्ही जिन्नस आपण आता व्यवस्थित मिक्स करूया. गूळ वितळेपर्यंत आपण कढई गॅसवरच ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता गूळ आपला व्यवस्थित वितळलेला आहे. त्यात आपल्याला आता घालायचे आहेत वरीचे तांदूळ. चमच्याने ढवळून आपण आता हे सर्व एकजीव करून घेऊया. आता घालायचे आहेत शेंगदाणे, चिमटीभर सेंधव मीठ. हा गोड पदार्थ असल्या कारणाने आपल्याला फक्त चव वाढवण्यासाठी म्हणून चिमटीभरच मीठ टाकायचं आहे. आता घालायचं आहे किसलेलं जायफळ, वेलची पूड. घातलेले सर्व जिन्नस मिक्स करून गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आता एक पसरट भांडं घेऊन त्याला आपण आतून तूप लावून घेऊ. भांड्यामध्ये आपल्याला केळ्याचं पान ठेवायचं आहे. केळ्याचं पान नसेल तर बटर पेपरही चालेल. वरून पुन्हा एकदा आपण तूप लावून घेऊ. आता आपल्याला वरी आणि काकडीचे जे मिश्रण आहे ते या भांड्यात घ्यायचं आहे.
मिश्रण चमच्याने व्यवस्थित सेट करून घेऊया. वरून आपल्याला हे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. आता आपल्याला याला वाफ द्यायची आहे. त्यासाठी मी स्टीमरमध्ये दीड ग्लास पाणी घालून वीस ते पंचवीस मिनिटांसाठी वाफेवर ठेवणार आहे. जर आपल्याकडे स्टीमर नसेल तर आपण कुकरमध्येही वाफ देऊ शकतो. फक्त वाफ देताना आपल्याला शिटी काढून ठेवायची आहे. वीस मिनिटं होऊन गेलेली आहेत. सुरी घेऊन पाहायचं आहे की आपलं सांदण व्यवस्थित शिजलं आहे की नाही. सुरी आपण घातल्यानंतर जर सुरीला चिकटलं नसेल तर आपलं सांदण हे व्यवस्थित शिजलेलं आहे. स्टीमरमधून सांदण बाहेर काढून आपल्याला ते थंड करायला ठेवायचं आहे. थंड झाल्यावरती आपण सुरीने त्याला थोडंसं सैल करूया, त्या ज्यामुळे आपल्याला ते प्लेटमध्ये व्यवस्थित बाहेर काढता येईल. खमंग असे उपवासाचे सांदण आपले तयार झालेले आहे. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर अशाच रे नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जर आपल्याला काही सुचवायचे असल्यास कमेंटमध्ये जाऊन जरूर कमेंट करू शकता.